भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा क्रांतीभूमी महाडमध्ये तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. महाडमधल्या सर्व धार्मिक, सामाजिक, राजकीय तसंच शैक्षणिक संस्था आणि विविध संघटनांनी एकत्र येत या घटनेचा तीव्र निषेध केलाय. यावेळी उपस्थितांनी हल्लेखोर राकेश तिवारी ह्याच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. सभेमध्ये वक्त्यांनी न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च संस्थेच्या प्रमुखावरती हल्ला हा देशाच्या लोकशाहीवरती हल्ला असल्याचं सांगत अशा प्रवृत्तींचा समाजानं एकमुखानं विरोध करावा असं आवाहन केलंय.
आज निषेध घेण्याचं प्रयोजन असं आहे की देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेले सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्यावर सहा ता म्हणजे सहा तारखेला सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता सुनावणी चालू असताना राकेश नावाचा राकेश तिवारी नावाचा एक वकील यांनी स्वतःचा बूट काढून त्यांच्या दिशेने भिरकवण्याचा जो प्रयत्न केला आणि म्हणून त्यांचा आज जाहीर निषेध करण्याच्या दृष्टीने या गद्दाराला म्हणजे या सनातनी विचारसरणीच्या व्यक्तीला त्याचा त्याची जागा दाखवली पाहिजे अशा दृष्टीने या ठिकाणी सगळं चवदार तळे या क्रांतिभूमीतील सर्व सुपुत्र या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि म्हणून त्यांचा करावा तितका निषेध कमी आहे. देशाच्या सार्वभौम किंवा उच्च पदस्थ जे काही समाजाचे मोठे मोठे पुढारी किंवा जे लोक असतात, उदाहरणार्थ राष्ट्रपती यांच्या देखील त्यांच्यावर मंदिरात जाताना देखील असाच प्रकारचा कोविडवर प्रयत्न झाला होता आणि त्याच पद्धतीने माननीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर कार्यालयात कार्यक्रम चालू असताना देखील अशा प्रकारचं वर्तन जर कोण करत असेल तर ते वर्तन आम्ही खपवून घेणार नाही आणि ही जात अतिशय क्रूर आणि चेष्टेत आहेत आणि आम्ही याचा निषेध ज्या पद्धतीने करतोय त्या अशा पद्धतीचा निषेध सगळ्या जगभर चालू आहे आणि म्हणून आज देखील आम्ही या महाडमध्ये मोठ्या पद्धत मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन त्यांचा जाहीर निषेध जाहीर निषेध करीत आहोत.
धन्यवाद.